भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. ऑगस्ट क्रांती किंवा हा क्रांतीचा महिना ऑगस्ट महिना, दिनांक सात आठ नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला जे काही झालं त्याबद्दल आपल्या विद्यार्थिनींनी जिजामाताच्या आणि शिक्षकांनी अतिशय सुंदरपणे तुमच्यासमोर मांडलेलं आहे. खरं तर विद्यार्थिनींनी जे विषय आज घेतले होते, ज्यांच्याविषयी बोलल्या, त्याच्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील, क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी, महात्मा गांधीजी, शिवबा छत्रपती, त्याचबरोबर झाशीची राणी लक्ष्मीबाई, भगतसिंग अशा अनेक स्वातंत्र्यवीरांवरती त्यांनी ज्या पद्धतीनं मांडणी केली त्या सर्व ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांना, हुतात्म्यांना मी प्रथम विनम्र अभिवादन करते. मुलींनो, ज्या स्वातंत्र्याची फळं आपण चाखतोय आज, ते स्वातंत्र्य असं सहजासहजी मिळालेलं नाही. अनेक लोकांनी त्यासाठी काय भोगले? तुरुंगवास भोगले, प्रसंगी फासावर चढले. ज्यावेळेला आंदोलनं केली, संघर्ष केला, त्यावेळेला इंग्रज किंवा ब्रिटिशांनी त्यांना पकडलं. आणि एकोणीसशे बेचाळीस त्याच्या किंबहुना खूप आधी म्हणजे एकोणीसशे तीसच्या दरम्यान ज्या वेळेला आता जे सांगितलं, जुना दक्षिण सातारा असेल, पश्चिम सातारा असेल, इथं प्रतिसरकारची स्थापना झाली होती. आणि प्रतिसरकारचं कामकाज सुरू व्हायच्या अगोदर सुद्धा अगदी शिराळा पेटामध्ये बिळाशी गावचं जे बंड झालं, ते बिळाशीचं बंड काय होतं, आणि त्याच्यानंतर मग तुफान सेना जी प्रतिसरकारचे मुख्य कुंडल या ठिकाणी जे मुख्यालय होतं त्या ठिकाणी फील्ड मार्शल म्हणून जी डी बापू लाड असतील, क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी असतील, यांनी काय काय केलं तर शिराळा पश्चिम पेटामध्ये अनेक स्वातंत्र्य सेनानी भूमिगत असायचे आणि त्यांना जेवण देण्यासाठी तिथल्या महिलांचा सहभाग असायचा. भूमिगत जंगलामध्ये राहायचे, त्यांना जेवण पुरवणं, भाकरी पुरवणं हे महिलांचं काम होतं. आणि अशा ह्या माता सुद्धा या स्वातंत्र्य संग्राममध्ये सहभागी होत्या. खरं तर क्रांतीवीरांगना क्रांतिमाता लक्ष्मीबाई नायकवडी यांनी सुद्धा आपला आपले सुपुत्र क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांना स्वातंत्र्य संग्रामामध्ये सहभागी होण्यासाठी जी प्रेरणा आणि बळ दिलं, जसं छत्रपती शिवबांना प्रेरणा आणि बळ देणाऱ्या मा जिजाऊ होत्या. मुलींनो, मला एक म्हणायचं आहे, आपण ज्यावेळेला स्वातंत्र्य म्हणजे काय बघतो इथं किंवा स्वातंत्र्याची फळं चाखतोय, आपण स्वातंत्र्याच्या काळामध्ये अमृत महोत्सव साजरा केला, आपल्या हक्क आणि जबाबदारीची जाणीव सुद्धा त्यामुळे आपल्याला पाहिजे. कारण स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले का मुलींनो? नाही, त्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागलेले आहेत. आणि स्वतंत्र झालेला आपला भारत देश गेली पंच्याहत्तर वर्षापासून अनेक क्षेत्रात प्रगती करतोय. अगदी पॉझिटिव्हली बघायचं झालं तर विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात असेल, आर्थिक क्षेत्रात असेल, राजकीय क्षेत्रात असेल, तुमच्या शेती क्षेत्रात असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये भारताने खूप मोठी प्रगती केलेली आहे. तरी परंतु भारत हा अजूनसुद्धा महासत्ता बनण्याच्या मार्गावरती आहे. आज सुद्धा स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवामध्ये आपण डेव्हलपिंग कंट्री म्हणून भारताकडे बघतो. डेव्हलप्ड कंट्री जसं अमेरिका आहे किंवा फ्रान्स आहे, ह्या डेव्हलप्ड कंट्रीमध्ये मोजतात. मग आपण का नाही त्याच्यापर्यंत पोहोचत? आपण का नाही जागतिक महासत्ता होऊ शकत अजूनसुद्धा? तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला हे जाणवलं पाहिजे की भवितव्य हे तुमच्याकडे आहे देशाचं. मुलींनो, destiny of India get reformed into the classrooms of India, into the classrooms of the school. आपल्या शाळेच्या किंवा विद्यालयाच्या वर्गावर्गामध्ये आपलं भवितव्य घडतंय आणि म्हणून आपण हे केलं पाहिजे की देश महासत्ता होण्यासाठी अजून कशाची गरज आहे. पॅरिस ऑलिम्पिक जर बघितलं तर गोल्ड मेडल अजून आपल्याला मिळाले का? नाही. लोकसंख्येनं प्रचंड असलेला देश, पण या देशामध्ये लोकसंख्येनं प्रचंड असलेल्या देशामध्ये आपण अजूनही गोल्ड मेडलमध्ये किंवा गोल्ड मेडल मिळवू शकत नाही. याचा अर्थ अजूनही आपली शिक्षण पद्धती असेल याच्यामध्ये फार मोठा बदल झाला पाहिजे. बरोबर आहे ना? लहानपणापासून किंवा विद्यार्थी दशेपासूनच तुम्हाला प्रत्येक ठिकाणी अव्वल येण्यासाठी मार्गदर्शन आणि योग्य प्रकारचं ट्रेनिंग मिळालं पाहिजे आणि तरच आपला देश हा महासत्ता होऊ शकतो. आणि मिळालेल्या स्वातंत्र्य आपण ज्या वेळेला उपभोगतो त्याच वेळेला आपल्या जबाबदाऱ्या काय, कर्तव्य काय याची सुद्धा जाणीव आपण ठेवली पाहिजे. खरं तर आज क्रांती दिनाचा दहा ऑगस्ट क्रांती दिनाचा कार्यक्रम घेत असताना मला आपल्या व्यासपीठावरती आलेले सन्माननीय बी आर पाटील यांचं आपल्या विद्यालयाकडून हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांनी मगाशी आपल्याला ऑफिसमध्ये आल्यानंतर सांगितलं की क्रांतिसिंह नाना पाटील आणि प्रति सरकार याच्याविषयी ते बोलणार आहेतच, पण तत्पूर्वी मला त्या त्यांनी लिहिलेल्या पुस्तकातील अतिशय भावलेले जे पोवाडा आहे तो पोवाडा मी थोडक्यात तुमच्यासमोर सादर करते. आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस सालाला गांधी बाबांनी सभा ठेवली मुंबईला. इंग्रज सरकार विरोधी पेटवी जनतेला, महात्मा गांधी कंटाळे इंग्रजांच्या गुलामगिरीला. करेंगे या मरेंगे मंत्र घेई जनतेला, संदेश मिळाला कुंडलगावी नाना पाटलांना. नानांचे रक्त खवळले, नाना सांगू लागे जनतेला, आता ठेवायचे नाही इंग्रज सरकारला, तिरंगा फडकावू आता गावोगावाला. तासगाव, इस्लामपूर, वडूज या कचेरीवर तिरंगा फडकवण्याचा बेत काय होतो झाला. तिरंगा काय तो फडकविला गावोगावाला, अनेक वीर आले कामाला, गोळ्या घाली इंग्रज त्यांच्या छातीला. खबर मिळाली नाना पाटलांना, तळपायाची आग गेली मस्तकाला, लालबुंद झाले नाना पाटील आणि विचार करू लागले नाना पाटील सोबत घेऊन आप्पा मास्तर, जी डी बापू, नागनाथअण्णा नायकवडी यांना आणि अनेक तरुण तडफदार ते वीर.
म्हणे गोळ्या घालाव्या लागतील इंग्रजाला, त्यासाठी प्रतिसरकार स्थापन करू गावागावाला. प्रतिसरकार स्थापन करण्याचा ठराव संमत झाला आणि एकोणीसशे त्रेचाळीस सालाला नाना पाटलानं प्रतिसरकार स्थापन केलं सातारा जिल्ह्याला. स्थापन केली तुफान सेना आणि दल. तुफान सेनेने जंग जंग पट पछाडलं इंग्रज सरकारला. अनेक गुंडपुंड आणि शेठ सावकार जे छळत होते गरीबाला, तुफान सेनेने पत्रीची शिक्षा दिली या फितुराला. पैशाची कमतरता होती प्रतिसरकारला, साडेपाच लाखांचा खजिना लुटला चिमठाणे गावाला, धुळे जिल्ह्याला. सेनापती जी डी बापू लाड आणि नागनाथअण्णा नायकवडी आणि सोबत घेऊन पराक्रमी ते सातारकर वीर, सोबतीला अनेक होते वाटाडे, डॉक्टर उत्तमराव पाटील, शंकर पांडुमाळी, खानदेशी खानदेशी ते वीर महापराक्रमी आणि शूर. साडेपाच लाखांचा इंग्रजी खजिना लुटून झाले पसार. इंग्लंडमध्ये बातमी कळाली व्हिक्टोरिया राणीला, म्हणे राज कोणाचे चाले भारताला, नाना पाटील कोण आहे विचारी पंतप्रधान चर्चिलला. प्रति सरकारचे राज्य चालू लागले सातारा जिल्ह्याला. डी एस पी गिलबर्ट लालबुंद तो काय झाला, बक्षिसांची खैरात करी नाना पाटलांना पकडलाय पकडायला. शेवटी रामराज्य आणले नाना पाटलांनी सातारा जिल्ह्याला, महाराष्ट्राला आणि त्याचबरोबर एकोणीसशे शेहेचाळीस सालाला स्वातंत्र्य जाहीर झाले भारताला. सोबत घेऊन भूमिगत वीर सारे नाना पाटील प्रकटले कराड गावाला. जनता बोले राम तो काय आला, वनवास भोगुनी गावाला हो. नाना पाटलांनी घालविले भारतातून इंग्रजाला, भूमिगत वीर घेऊन सोबतीला सातारा जिल्ह्याला. नाही हाती लागला महासत्ताधारी इंग्रजाला, अपार प्रेम होते जनतेच्या या भूमिगत वीरावर. पुढे दोनदा खासदार झाले क्रांतिसिंह नाना पाटील. कथन करतो पुढच्या पोवाड्यात. बी आर पाटलांनी हा रचलेला जो पोवाडा आहे अतिशय सुंदरपणे क्रांतिसिंह नाना पाटील आणि पत्री सरकार आणि त्याच्यामध्ये असलेले योगदान क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णांचं. खरं तर सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले है इसकी ये गुलसिता हमारा. दे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, त्यांना वंदन करते आणि मी माझं मनोगत थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.